नमस्कार मित्रांनो, A G C news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राज्यभरातून खूप मोठ्या प्रमाणात मराठे मुंबईच्या दिशेने कूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात मराठे मावळे हे आदरणीय दादांना साथ देत मुंबईच्या दिशेने कूच करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. हे लाईव्ह दृश्य आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मराठे मावळे आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी आदरणीय दादांनी दोन वर्षांपासून जी लढाई उभी केली आहे मराठा आरक्षणाची, त्या लढाईला बळ देण्यासाठी हे मावळे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात मावळे मुंबईच्या दिशेने कूच करताना पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ही लाईव्ह दृश्य आहेत. मुंबईच्या दिशेने मराठा मावळे निघालेले आहेत.